श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. तुमच्या पूर्वजन्माच्या पुण्याईने स्वामींनी हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. शेवटपर्यंत ऐकावे, भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थ. मनाला खूप मोठा आधार मिळणारा मंत्र. स्वामी ह्या शब्दात दडलेले आईचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळ्याचा ओला स्पर्श, अगदी मांडीवर डोके ठेवून डोक्यावर मायेचा फिरवणारे स्वामींचे हात. खरंच हे अनुभवले की जाणीव होते, स्वामी प्रत्येक क्षण आपल्यासोबत आहेत. फक्त अंतकरणाने त्यांना आपण मारलेली हाक, त्यांच्या कृपेने आपला झालेला उद्धार. जेव्हा सतत आपण त्यांचे नामस्मरण करतो, सतत त्यांच्याशी संवाद साधतो, त्यावेळी त्यांनी आपला हात त्यांच्या हातात धरलेला असतो. आपण त्यांचा हात धरण्यापेक्षा त्यांनी आपला हात धरणे म्हणजे आपला उद्धार होय. स्वामींना जे योग्य वाटते तेच ते आपल्याला देतात. विश्वास ठेवा, केलेली सेवा स्वामी व्याजासह परत करतात. तुमच्या स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्यांना आवडते ती निर्मळ मनाची भक्ती. कधी कुणाचा हेवा नको, कोणाची निंदा नको. आपल्या पदरी जे आहे त्यात समाधान वाटणे, ह्या गोष्टींमुळे आपण स्वामींच्या खूप जवळ राहतो. स्वामींना जे दिसते ते आपल्याला दिसत नाही. वेळ आली की समजते स्वामींची लीला अगाध आहे. आपले पुण्य आहे म्हणून आपण स्वामी सेवेत आलो आहे. आता आपल्याला स्वामींच्या बँकेत अनन्य भक्तीचे खाते खोलायचे आहे आणि ह्या अनन्य भक्तीच्या खात्यात श्री स्वामी समर्थ नामाची ठेवी जमा करायची आहे. ह्या बँकेचे चालक, मालक, पालक स्वतः परब्रह्म श्री स्वामी समर्थ आहेत. ही स्वामी नामाची ठेवी कधीच बुडणार नाही, उलट लाखो पटीने वाढवून परत येईल. हा संदेश जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमच्या मदतीने कुणा एकाचे तरी खाते स्वामी भक्तीमध्ये खोलले तर अशा वेळी न कळत तुम्हीही खूप पुण्याचे भागीदार ठराल. आपण आपल्याला जे हवे ते आपण स्वामींकडून मागत राहतो. आपले कल्याण कशात आहे हे स्वामींना आपल्यापेक्षा जास्त चांगले समजते. म्हणून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, ते आपल्याला कधीच सोडून देत नाहीत हे लक्षात ठेवा. प्रार्थनेमध्ये प्रचंड सामर्थ्य असते. प्रार्थना आपल्यावर आलेला प्रसंग बदलू शकत नाही, मात्र आपली त्या प्रसंगाकडे बघण्याची वृत्ती बदलते, तिला अधिक सकारात्मक करते. समस्या कोणतीही असू दे, तार्किकदृष्ट्या जरीही तिचे समाधान दिसत नसेल तरीही जिथे तर्क संपतो तिथे अतर्क्य अवधूत स्वामी रायांची सत्ता सुरू होते. ही समज ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचे आहे. मग बघा, निश्चितच समस्या सुटते आणि आपले मन स्वामींच्या प्रती धन्यवादाच्या भावनेने ओतप्रोत भरून जाईल. स्वामी महाराजांनी तुम्हा आम्हा सर्वांसह सर्व मानव जातीसाठी जो माझी अनन्य भक्तीच्या भावनेने सेवा करेल त्याचा संपूर्ण जीवनाचा योगक्षेम मी चालवेन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं हम जिंदा है, ही स्वामी वाणी केलेली आहे. स्वामींनी हे अभयवचन दिलेले आहे. जेव्हा जेव्हा आपले मन खचून जाईल, आपले चंचल मन नकारात्मक बडबड करेल, तेव्हा तेव्हा त्याला आजच्या स्वामी लीलेची आठवण करून द्यायची आहे आणि न हारता न खचता माझे यश निश्चित आहे हा अतूट अभेद विश्वास स्वामी ठेवून आपले प्रामाणिक कर्म करत राहायचे आहे. आता सर्वांनी माझ्यासोबत डोळे बंद करून स्वामींना प्रार्थना करा. स्वामी महाराज, माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत मी तुमच्या दरबारी येऊ शकेन. मला अशी सद्बुद्धी द्या की रोज सकाळी संध्याकाळी मी गुडघे टेकून विनम्र भावे मुजरा करू शकेल. मी 50 वर्षे जगो की 100 वर्ष, ही तुमची इच्छा. माझी तर एकच इच्छा की ओठावर तुमचे नाव असावे आणि दानासाठी माझे हात कधीही थकू नयेत. स्वामी महाराज, प्रेमळ दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात द्या, समार्गावर चालणारे पाय द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य पोहोचविण्याची ताकद द्या आणि सदैव तुमचे स्मरण करणारे मन द्या. महाराज, आपल्या लेकराला कृपादृष्टी आणि सद्बुद्धी द्या. आपल्या स्वामींनी आपणास भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. याचे स्मरण करत स्वामी माझे चांगलेच करत आहेत. स्वामींच्या प्रेमाच्या शक्तीचे संरक्षण कवच माझ्या भोवती सतत आहे. या विश्वातील कोणतीही अशुभ शक्ती, नकारात्मक शक्ती मला स्पर्श करू शकत नाही. हे अतूट अभेद विश्वास ठेवत हृदयातून येणाऱ्या स्वामी हुकुमांचे पालन करत स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.